सुप्रभात मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनेलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आपल्या शेतामध्ये हे मेंढ्या बसवलेल्या आहेत बघा. मी तुम्हाला आधी त्या मामांची मुलाखत दाखवते आणि नंतर मग तुम्हाला मेंढ्या दाखवते. हे बोरीचं झाड आहे आणि कट करतायत त्याचे खालचे फांद्या. मामा, सांगा, का बसवतात मेंढ्या?
मेंढ्या काँग्रेस कुंग्रेस राहतं ना, स्वच्छ होतं ते. मग जनावर निघून गेल्यावर मग आपल्याला नांगर रान मोकळं राहतं.
हं, हं.
चोखत.
खाऊन घेते.
हा, गबळ गुबळ खाऊन घेतात.
खत पडत.
खत पडत.
खत पडतं.
खत पडत, मग शेती जास्त पिकत.
हा.
अच्छा, हां, खत पडतं.
हा, खत.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं मेंढ्या शेतात बसवी त्या. असं आहे ना.
हा.
ते गबाळ गोबाळ कापाशी सगळे खाऊन गेले.
हा, ते कपाशीचं वावर होतं ना?
हा हा कपाशी.
हं.
त्यांना मुंबईला जायचं ना तेव्हा ते.
मी दाखवते तिकडे.
हा.
मेंढ्या.
का गिरगाय?
गिरगाय दाखवते, गिरगाय.
का घरीच खातात ते दूध? नाही, काय एवढं काय खातात? किती लिटर देते? 15 एक लिटर दिवसाला.
हे बघा, कपाशीची शेती होती. आता कपाशी सगळी काढलंय.
हे जास्त पुढे नको. काय नाही करते, काय नाही करत बाद.
ही गिरगाय.
गिरगायचं दूध असतं. आमच्याकडे 100 रुपये लिटर आहे. हा, आहे.
या गिरगाईचं दूध 100 रुपये लिटर आहे. हे बघा, मेंढ्या बसवलेल्या आहेत.
ते पण खरं आहे का?
ती पण तिकडे पण गिरगाय. हा कुत्रा झोपलाय.
आलंय.
मी जात नाही पुढे, उठला तर सांगता येत नाही ओरडायचा. तो काय ओळखत नाही आपल्याला. बकऱ्या. मामा, पुढे जाऊ नको का?
जा ना, जा ना.
एक झोपलेला आहे ना कुत्रा. गिरगाय.
वल्ला चारा पातळ. सुका चारा घट्ट. म्हणून ते हे मिळत नाही त्याला, फॅट मिळत नाही. तुम्ही मिक्स करत असता ना सगळं? हा.
बघ कसे बसलेत छोटे छोटे पिल्ल. कापूस काढलाय. काय खायला देताय त्यांना? गव्हाचं काय पीठ का? छोटं पिल्ल आहे का?
भाकरी झाल्या बनवून? हे बघा, यांचा कसं बिराड आपलं मांडलंय. भाकरी झाल्या त्यांच्या बनवून. शेगडीवर करता ना बाई? हे बघा हो ताई.
इकडून वा तुम्ही, इकडून मुरगी तिकडे गेले, झोपेले ते जायचं धाव. मुरगी भांडण घासायचे, स्वयंपाक झालाय.
हे बघा, यांना दिलं एक खायला गहू. मेंढर, बाळूमामांची मेंढर. मस्त आहे. इकडून इकडून जाऊ का आता?
इकडून जा, इकडून जा.
तो झोपलाय ना?
हा, इकडून जा, जा इकडून, असं नाही, इकडून तिकडून जा, या आल्या रस्त्याने माग. कारण या गाय इकडून जा.
मी इथे स्वयंपाक केलाय.
स्वयंपाक झालाय, भांडे झाले का?
हा ना, काय भाजी बनवली तुम्ही?
डांगर.
हा, लाल भोपळा बनवला आणि गव्हाचं पीठ त्यांना ते घालतायत थोडं थोडं. सगळे बसलं दिवसभर असं सोडत नाही यांना बाहेर ना? सोडतात ना? हे गिरगाईचं दूध खूप चांगलं असतं. ही जर्सी गाय आणि ही गिरगाय. हे छोटंसं पिल्लू. हे पिल्लू, हे पिल्लू, हे बघ. मांजरच्या पिल्लासारखं पिल्लू आहे. हे. हे. हे बघा, छोटंसं आहे एकदम. जर मांजर असते ना त्याप्रमाणे. किती दिवसाचं आहे हे पिल्लू बाळ? 2 दिवसाचं. अरे वा.
बोर तोडली आणि आता त्या बोरीचा पाला खातात.
आता हे बोरीचा पाला खातात.
इथे अरे काटे टोचतील याला, काटे टोचतील. ते पाला खाणार आता. हे बघा. बघा तर मैत्रिणी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. ए पिल्लू, धन्यवाद बोल. ए पिल्लू, धन्यवाद बोल. हे धन्यवाद बोल तू. धन्यवाद बोल. धन्यवाद.